नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं कारल्याचं एक नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे, जे की सगळ्यांना खूप आवडेल. जे कोणी कारलं वगैरे खात नाही त्यांना देखील हे खूप छान असं आवडणार आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने karlyachi bhaji एकदा नक्की करून बघा. तर त्यासाठी मी इथं साधारण छोटे छोटे असं कारलं घेतलेले आहेत. पहिलं कारल्याला धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मी याचं इथं वरचं साल काढून घेतलेलं नाही आहे. तुम्हाला जर इथं वरचं साल काढायचं असेल तर तुम्ही इथं काढून घेऊ शकता, पण आज मी जे भाजी करणार आहे त्यामध्ये मी ह्याचं वरचं साल आहे तो काढून न घेता तसंच इथं किसून घेत आहे. तर एका मोठ्या किंवा छोट्या किसणीने हे तुम्ही इथं किसून घेऊ शकता. तर हे बघा, मी पहिलं छोट्या किसणीने तुम्हाला किसून दाखवलं, त्याच्यामध्ये खूप असं बारीक होतात आणि मोठ्या किसणीमध्ये ना छान असं याचे ना. तर हे बघा, कारला आहे तो मी अशा पद्धतीनं किसून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये बी वगैरे असतील तर ते सुद्धा हे मोठ्या किसणीमधनं बारीक होतात. तर त्यानंतर ह्या किसलेल्या कारल्याला आपल्याला थोडंसं मीठ लावून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यामधलं जे काही कडूपणा असेल ते सगळं इथं त्याचं ना पाणी सुटेल. तर 5 ते 10 मिनटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर हे 5-10 मिनटं असंच ह्याला पाणी सुटेपर्यंत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं 2 चमचा, एका कढईमध्ये 2 चमचा हरभरा डाळ घेतलेला आहे आणि साधारण 1 चमचा उडीद डाळ घेतलेला आहे. 1 चमचा मी इथं जिरा घेतलेला आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा धने घेतलेले आहेत आणि 1 चमचा जिरा घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर थोडंसं मी इथं बडीशोप घेतलेले आहेत साधारण 1 चमचा. आणि मी इथं कढीपत्ता आहे तो वाळलेला घेतलेला आहे, ताजं घेतला तरीही चालेल. आणि त्याचबरोबर 1 चमचा मी इथं कसुरी मेथी आहे तो घेतलेला आहे. आणि सोबतच ह्याला आपल्याला मिक्स करत एक 2 ते 3 मिनटं छान असं गरम होईपर्यंत किंवा भाजेपर्यंत हे असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरवे लाल मिरच्या आहेत, सुक्या मिरच्या, तर ते घातलेले आहेत. तर कलर आहे तो इथं बदलेपर्यंत मी ह्याला असंच परतवून घेतलेला आहे. बघू शकता छान असं आपलं इथं हे भाजून तयार झालेलं आहे. हरभरा डाळ, उडीद डाळ हे जरा भाजायला उशीर लागतं, त्यामुळे साधारण 3 ते 4 मिनटं इथे आपल्याला लागतात. तर हे मसाला आपल्याला इथं भाजून झालेला आहे. तर थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आणि थंड झाल्यावरती हे आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे.
तर हे मसाला करून एकदा तुम्हीसुद्धा कारल्याची ह्या नवीन पद्धतीची भाजी एकदा नक्की करून बघा. तर हे बघा, मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे, छान असं याचा सुगंध येत आहे. तर हे तुम्ही अशा पद्धतीचा मसाला बनवून घरात एका डब्यामध्ये ठेवू शकता. त्यानंतर इथं हे कारल्याला आपण मीठ मारून ठेवलेलं होतं, 10 मिनटं झालेली आहेत. आणि त्यानंतर ह्याला आपल्याला अशा पद्धतीनं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं सगळं इथं पाणी आहे तो काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचं हे कारलं तुम्ही बघू शकता सुकं सुकं झालेलं आहे. आणि हे जे आपण कारल्याचं पाणी काढलेलं आहे तर तुम्ही हे आजारी माणसाला वगैरे देऊ शकता, पण हे पाणी आहे तो खूपच कडू असतं. तर एवढं सगळं मी इथं पाणी आहे तो काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर एका कढईमध्ये तेल आहे तो गरम होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तेल इथं खूप जास्त नाही घालायचं, साधारण 1 चमचा मी इथं तेल घातलेलं आहे. तेल पहिलं छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे आपण कारलं किसून घेतलेलं आहे तर ते आपल्याला इथं साधारण एक 2 ते 3 मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. ह्याचा कलर आहे तुम्ही बघू शकता आता हिरवगार आहे, थोड्या वेळाने बघू शकता ह्याचा कलर आहे तो बदललेला दिसेल. तर अशा पद्धतीने हे आपल्याला भाजून घेतलं की अजून ह्याच्यातलं जे काही कडवटपणा असेल तर ते सगळं निघून जाईल आणि भाजी खाताना असं कडवटपणासुद्धा लागणार नाही. तर कलर ह्याचा बदललेला आहे तुम्ही बघू शकता. तर आता ह्याला मी एका प्लेटमध्ये परत काढून घेते आणि आता आपण भाजीला फोडणी द्यायचं सुरुवात करूया. तर त्यासाठी ते कढई धुवून घ्यायचं किंवा दुसऱ्या कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तर तेल थोडंसं मी इथं जास्त घातलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जिरा घालायचा आहे. साधारण एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी अशा पद्धतीचं बारीक कट करून घेतलेला आहे, तर ते सुद्धा घालायचं. 2-3 मिनटं असंच मिक्स करायचं आहे आणि 1 मिनटं झाल्यावर मी लगेच इथं एक मीडियम आकाराचा कांदा आहे तो बारीक असं चिरून घेतलेला आहे, तर ते सुद्धा घालून आपल्याला 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि लसूण छान असं 2-3 मिनटं लाल रंगावरती भाजले तर त्यामध्ये इथं एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक कसं चिरून घेतलेला तर ते सुद्धा घालायचं. 1 मिनटभर परतवून घ्यायचं. त्यानंतर मसाले घालायचे आहेत आपल्याला. इथं हळद घालून घेतलेला आहे, तर मी इथं टाटा संपन्नचं हळद इथं वापरत आहे. कोणताही हळद वापरलात तरीही चालेल, पण हे टाटा संपन्नचं एकदम खूप छान आहे, तर ते इथं घालायचं आहे. लाल तिखट घालायचं आहे साधारण एक अर्धा चमचा आणि कलर येण्यासाठी हे लाल तिखट मी इथं वापरत आहे, नाही घातलं तरीही चालेल. सोबतच इथं धने पावडर घालून घेतलेला आहे आणि सगळं मसाला एकदा छान असं मिक्स करायचं.
आणि मी इथं बटाटे घेतलेले आहेत, साधारण एक छोटे छोटे आकाराचे बटाटे आहेत, साधारण एक 5 ते 6 असं बारीक छोटे आकाराचे बटाटे मी इथं त्याच्यावरचे साल काढून अशा पद्धतीचं ठेवलेलं आहे. जर तुमचा बटाटा मोठा असेल तर तुम्ही इथं त्याला 2-3 फोडी इथं करू शकता. आणि हे कच्चेच बटाटे आहेत, तर ते घालून एखाद मिनटभर मसाल्यामध्ये सगळं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये जे आपण मसाला बनवून घेतलेला आहे तर तो साधारण एक मोठ्या चमच्याने 1 चमचा मी इथं मसाला आहे तो घालून घेतलेला आहे. तर ते मसाला घातल्यामुळे हे आपल्या भाजीचं चव आहे तो आणखीनच वाढणार आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिट हे मसाला सगळं मी छान मिक्स करून घेतलं, छान असं भाजून घेतलं. आणि त्यानंतर इथं आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण एक अर्ध ग्लास एवढं मी इथं पाणी घातलेलं आहे. खूप असं मी रसरशीत नाही करत आहे. तर अर्धा ग्लास पाणी घातलं तर आता गॅस मोठं ठेवूया आणि उकळी यायची वाट बघूयात. वरती ताट झाकून साधारण हे बटाटे शिजेपर्यंत म्हणजे एक 7 ते 8 मिनिटांसाठी मी याला शिजवून घेणार आहे. तर इथं एक 4 ते 5 मिनिटांनंतर मी ताट उघडून हे जे आपण कारलं आहे तर ते कारलं इथं घालायचं आहे आणि परत मिक्स करायचं आणि 3-4 मिनिटांसाठी परत आपल्याला हे झाकून शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं भाजी एकदा घरात नक्की करून बघा. ही आपली भाजी बनवून तयार झालेला आहे. बटाटेसुद्धा छान असं शिजलेले आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीचं हे बटाटा आणि karlyachi bhaji बनवून तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.